बुलेटिनच्या सुरुवातीला राजकीय वर्तुळातनं एक महत्त्वाची बातमी आहे. ST भाडेवाढीवरून आता शिंदे गट आणि अजित पवार गटात धुमसताना पाहायला मिळतेय. ST बसेसची अवस्था ठीक नसताना भाडेवाढ करणं योग्य नसल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलेली होती. तसंच अजून निर्णय लागू झालेला नाही, मुख्यमंत्री परदेश दौऱ्यावरून आले आहेत, त्यांच्याशी बोलून अंतिम निर्णय होईल असं अजित पवार यांनी म्हटलंय. दुसरीकडे अधिकाऱ्यांनी परस्पर भाडेवाढीचा निर्णय घेतल्याचं प्रताप सरनाईक यांनी म्हटलेलं आहे.
त्याबद्दल मी तुम्हाला मागेही सांगितलेलं आहे की एकंदरीतच आम्हाला जास्तीत जास्त नवीन बसेस घेऊन अतिशय चांगल्या प्रकारची सेवा ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या लोकांना द्यायची आहे आणि तशा पद्धतीनं चर्चा अजून चाललेली आहे, परंतु पुढं कुठलाही अंतिम निर्णय झालेला नाहीये, कारण आपले मुख्यमंत्री परदेशात गेलेले, पहाटे पहाटे म्हणजे काल रात्री उशिरा आलेले आहेत. आता इथून पुढं हे बाकीचे जे काही प्रश्न आहेत की जे शेवटी अंतिम निर्णय मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालून घ्यायचा असतो, ते त्यांच्या कानावर घालून त्याच्याबद्दल जनतेला पण त्रास कसा कमी होईल आणि ते संस्था पण नीट कशी चालेल किंवा ते महामंडळ पण नीट कसं चालेल अशा प्रकारचा मध्यमार्ग.
ही भाडेवाढ जी दरवर्षी व्हायला हवी ती न करता 3 वर्षानंतर एकत्रितपणे केली, ती प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे ती झालेली आहे.
साहेब, भाडेवाढीबद्दल अजितदादांना माहिती नाही का?
ती
कारण अजितदादा म्हणतात की मुख्यमंत्री सोबत चर्चा करून ठरवू.
अजितदादांनी परवा नाही, मलाही माहीत नव्हती. याचं कारण असं आहे, मलाही आश्चर्य वाटलं, कारण मी माझ्या अधिकाऱ्यांना विचारलं, अरे एवढी मोठी दरवाढ होते आणि आपल्याला काही माहिती नाही, प्राधिकरण असतं. मी आता परिवहन मंत्री म्हणून जबाबदारी घेतली, एकच महिना झाला, परंतु STच्या भाडेवाढीच्या संदर्भात किंवा धोरणात्मक निर्णय घेण्यासंदर्भात परिवहन प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती असते, त्या समितीला ते अधिकार प्रदान केलेले आहे आणि त्या अधिकारामध्ये त्यांची परवाच्या दिवशी बैठक झाली होती 23 तारखेला दुपारी 4 वाजता आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी तो निर्णय घेतला. आम्हाला 24 तारखेला सकाळी जेव्हा तुमच्यासारख्या पत्रकारांचे फोन आले तेव्हा कळलं. मग मी सचिवांशी बोललो आणि त्यांनी सांगितले की साहेब आपण काल मंजूर केलेली आहे, परंतु 25 तारखेच्या मध्यरात्रीपासून ती लागू होईल.